अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचं स्वामी कृपा लाईफ चॅनलवर खूप खूप स्वागत. दर महिन्याच्या त्रयोदशी तिथीला देवाधिदेव महादेव यांची विशेष अशी पूजा केली जाते. हा दिवस महादेवांना समर्पित असून या दिवशी प्रदोष व्रत साजरे केले जाते. सर्वात आधी सोमप्रदोष म्हणजे काय जाणून घेऊया. जर महिन्याच्या त्रयोदशी तिथीला सोमवार येत असेल तर त्या दिवसाला सोमप्रदोष असे म्हणतात. येणाऱ्या सोमवारी तर खूप शुभ असे योग आलेले आहेत. त्या दिवशी त्रयोदशी पण आहे आणि शिवरात्री पण आहे. म्हणजेच त्या दिवशी सोमप्रदोष आणि शिवरात्री असा हा त्रिवेणी संगमासारखा तीन असे शुभ मुहूर्त एकत्र आलेले आहेत. त्यामुळे हा दिवस आपल्या महादेवांचा पूजेसाठी खास असा आहे. कारण हिंदू सनातन धर्मात सोमप्रदोष व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महिला अखंड सौभाग्यासाठी व्रत करतात. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. मात्र कथा वाचन किंवा श्रवणाशिवाय हे व्रत केल्यास त्याचे अपेक्षित फळ प्राप्त होत नाही. कथेशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. तर मग चला जाणून घेऊया काय आहे सोमप्रदोष व्रताची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एका शहरात एक ब्राह्मण स्त्री राहत होती. तिचा नवरा वारला होता. तिच्याकडे काहीच शिल्लक नव्हते, म्हणून ती आपल्या मुलाला सोबत घेत सकाळपासूनच भिक्षा मागायला निघत असे. अशा प्रकारे ती स्वतःचे आणि स्वतःच्या मुलाचे पोट भरत होती. एके दिवशी घरी परत येत असताना त्या ब्राह्मण स्त्रीला एक मुलगा जखमी अवस्थेत दिसला. ती ब्राह्मण स्त्री त्या मुलाला आपल्या घरी घेऊन गेली. तो मुलगा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून विदर्भाचा राजपुत्र होता आणि शत्रूच्या सैनिकांनी त्याच्या राज्यावर हल्ला करून त्याच्या वडिलांना मारून त्या राज्यावर ताबा मिळवलेला होता. हे त्या ब्राह्मण स्त्रीला माहिती नव्हतं. तरी देखील ती ब्राह्मण स्त्री त्या मुलाला स्वतःच्या घरी घेऊन गेली आणि घरी घेऊन आल्यानंतर तो त्यांच्या घरात राहू लागला. कालांतराने तो राजपुत्र आणि ब्राह्मणीचा पुत्र हे दोघेही मोठे झाले. त्यानंतर एके दिवशी अंशुमती नावाची गंधर्व मुलगी राजकुमाराला पाहून त्याच्या प्रेमात पडली. दुसऱ्या दिवशी ती मुलगी त्या राजकुमाराला तिच्या पालकांना भेटायला घेऊन गेली. काही दिवसांनी महादेवांनी अंशुमतीच्या आईवडिलांना स्वप्नात दर्शन देत राजकुमार आणि अंशुमतीचे विवाह लावण्याची आज्ञा केली. त्यांनी तसे केलेही आणि राजकुमार आणि अंशुमतीचा विवाह पार पडला आणि ते दोघेही आनंदात राहू लागले. तर दुसरीकडे ती विधवा ब्राह्मण स्त्री नेहमीप्रमाणे प्रदोष व्रत करत राहिली. या व्रताचा प्रभाव असा झाला की त्या राजकुमाराला गंधर्व राजाच्या सैन्याची मदत मिळाली आणि त्याने विदर्भ राज्यातून शत्रूंना हुसकावून लावले आणि वडिलांचे गमावलेले राज्य परत मिळवले.
त्यानंतर त्या राजपुत्राने त्या ब्राह्मणीच्या मुलाला त्याच्या राज्याचा प्रधान बनवले. प्रदोष व्रतामुळे राजपुत्र आणि ब्राह्मण पुत्राचे दिवस सुधारले. अशा प्रकारे महादेव आपल्या सर्व भक्तांवर कृपा करतात. त्या ब्राह्मण स्त्रीने नित्य प्रदोष व्रत अगदी श्रद्धेने, निष्ठेने आणि भक्तिभावाने करत राहिल्याने तिला देवादिदेव महादेवांचा कृपा आशीर्वाद मिळाला. जसं की या कथेच्या आधीच मी सांगितले होते की प्रदोष व्रत केल्याने व्यक्तीला सुखसमृद्धी प्राप्त होते आणि तसेच झालेही. त्या ब्राह्मण स्त्रीने नित्य कायम श्रद्धा, निष्ठा आणि भक्तीने प्रदोष व्रत केल्याने तिला सुखसमृद्धी प्राप्त झाली. तर अशाच प्रकारे आपणही आपल्या जीवनात सुखसमृद्धी, ऐश्वर प्राप्त हो यासाठी दर महिन्याला येणाऱ्या प्रदोषकाळी तसेच विशेष अशा सोमप्रदोष दिवशी करावयाचे हे प्रदोष व्रत नक्कीच करावे आणि तसेच ही प्रदोष व्रत कथा नक्की ऐकावी, तरच त्याचे पूर्ण असे फल तुम्हाला प्राप्त होईल. अशा प्रकारच्या पौराणिक कथा आणि सनातन धर्मातील, हिंदू धर्मातील व्रतांचे महात्म्य जाणून घेण्यासाठी जर चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच या सोमप्रदोष काळातील मुहूर्त जो आहे, पूजा विधी कशी करावी, त्याचे महात्म्य काय आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर जो दुसरा व्हिडिओ शेअर केलेला आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील तुम्ही नक्कीच पहा. सर्वांना सोमप्रदोष व्रताच्या शुभ दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमः पार्वती पते, हर हर महादेव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव.